हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि घरात बसून ना खूप काय काय खावंसं वाटतंय, तर सारखं सारखं काय बनवणार त्याच्यापेक्षा एकदाच बनवून ठेवूया खारी शंकरपाळी. तर शंकरपाळ्या बनवण्याची सोपी पद्धत आहे ती मी सांगते. मी सगळ्यात पहिलं एक परात घेतली, त्याच्यामध्ये अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. अर्धा किलोच्या शंकरपाळ्या दाखवणार आहे. ह्या अगोदरही आपला शंकरपाळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. खारी शंकरपाळी नाही तर तिखट शंकरपाळी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हा पहिल्यांदाच अपलोड करते की खारी शंकरपाळी कशी बनवायची. खायला एकदम टेस्टी लागते बरं का. सगळ्यात पहिलं तर मैदा जो आहे तो बाजारातून आणला की चाळून घ्यायचा आहे. परातीमध्ये मी छान असा मैदा चाळून घेते. मैदा चाळून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, बघा मी अर्धा किलो करेक्ट मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने तुमच्या अंदाजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यात. बघा मी हाताच्या साहाय्याने टाकणार होती पण लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे मी चम्मचच्या साहाय्याने याच्यामध्ये मीठ टाकून घेतले. त्याचबरोबर हा ओवा आहे, ओवा साधारण मी मोठे दोन चम्मच ओवा टाकलेला आहे. तो हातावरती थोडासा क्रश करून घ्यायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं, पांढरे तीळ, तिखट टाकू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर, नसेल तर तुम्ही फक्त एवढ्या प्रमाणातच टाकून करू शकता. ओवा टाकला की त्याच्यामध्ये हळद टाकायची. आणि आणखी एक महत्त्वाची टिप सांगते बघा, तुम्हाला जर चकली मसाला आवडत असेल ना तर चकली मसाला टाका, त्याच्यामुळे खारी शंकरपाळ्या आहेत त्या खूप छान लागतात, थोड्याशा तिखट आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतात. चला तर मी भाजीची पळी जी असते त्या पळीने तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल जे आहे ते गरम करून टाकायचं आहे, म्हणजेच मोहन टाकायचं आहे तेलाचं. बघा तेल टाकलं तर मी गरम होतं म्हणून पळीच्या साहाय्याने सर्व तेल आणि मैदा एकत्र करून घेते. आणि थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये हे मळून घ्यायचं आहे. पूर्ण थंड पाण्यामध्ये कधीही पीठ मळायचं नाही. खुसखुशीत आणि कुरकुरीत जर हवं असेल ना तर थोडंसं कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे चांगलं पीठ मळून घ्यायचंय. बघा सगळीकडं तेल लागलं पाहिजे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता, पण महत्त्वाची टीप म्हणजे इथं डालड्याचा वापर करायचा नाही. डालडा वापरला तर तेवढी टेस्ट येत नाही. चला तर मी सर्व असं हाताच्या साहाय्याने मळून घेतलेलं आहे पीठ. बघा आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे ही. बघा थोडंसं गरम असल्यामुळे मी हळूहळू पीठ मळून घेते.
आपल्याला साधारण अर्धा किलो मैद्याला जेवढं पाणी लागेल तेवढं टाकून घ्यायचं आणि घट्ट असं पीठ मळायचंय, पीठ पातळ मळायचं नाही. हे बघा, नंतर माझं ठरलं की थोडंसं तिखट टाकायचं, म्हणून मी ह्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. साधारण दोन चमच तिखट टाकून मळून घेतलंय पीठ. आता ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून चांगलं असं पीठ चुरून घ्यायचं आहे. चुरून झाल्यानंतर बघा पीठ किती छान दिसतंय. तर ह्याचे मी गोळे करून घेतल्यात आणि आता शंकरपाळ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहे. शंकरपाळीचा आकार कोणत्याही पद्धतीचा देऊ शकतो. एवढं जा घट्ट असं पीठ ठेवायचं, जास्ती पातळ पीठ करायचं नाही. आणि तुम्हाला हवे तेवढे गोळे करून तुम्ही ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. चला तर सगळीकडून एकसारखी अशी मी पोळी लाटून घेते ह्याची. जास्ती पातळही नाही आणि जास्ती जाडही ठेवायची नाही, कारण आपल्याला कुरकुरीत शंकरपाळी करायची आहे, त्याच्यामुळं जाड हा प्रकार ठेवायचा नाही. तर मीडियम साईजमध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. बघा मी अशा पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे पूर्ण. आता आपल्याला ही पोळीचे जे आहेत ते शंकरपाळीच्या साईजचे किंवा तुम्हाला हवे त्या साईजचे तुम्ही शेप देऊन कट करू शकता. आता मी काय कापण्या टाईप, काय शंकरपाळी टाईप, काय पापडी टाईप असा शेप देणार आहे, कारण वेगवेगळ्या शेपमध्ये असेल तर मुलांना खायला खूप आवडतं, त्याच्यामुळं मी अशा तिन्ही प्रकारचा शेप देऊन घेणार आहे. एकदम मीडियममध्ये, म्हणजेच ना जाड ना पातळ अशी पोळी लाटायची आपल्याला ह्याची. बघा चाकूच्या साहाय्याने मी कट करून घेते. चला तर सगळ्या अशाच पद्धतीने मी पोळ्या बनवून कट करून घेणार आहे. ज्या हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. आणि बघा आता हे जे आहे ते सुट्टे सुट्टे करून आपल्याला कागदावरती टाकून घ्यायच्यात. आता हे काय सांगण्याजोगं नाही, सगळीच जण करतात. तर बघा मी तेल एका साईडला तोपर्यंत तापाय ठेवलं होतं आणि तापलेल्या तेलामध्ये ह्या शंकरपाळ्या मी सोडून घेते. तर जास्ती प्रमाण न घेता थोडं थोडंशाच प्रमाणात तळायच्या आहेत. इथं मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण उगीच व्हिडिओ मोठा करण्यात काय अर्थ नव्हता. तळायला तर सर्वांनाच येतं. तर छान अशा खुसखुशीत खारी तिखट शंकरपाळ्या आज आपण बनवलेल्या आहेत. बघा थोड्या थोड्या प्रमाणात मीडियम गॅसवरती तळायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की मीडियम गॅसवरती तळायच्यात, कारण ह्या जाड नाही आहेत, पातळ आहेत, तरी पण ते पटकन करपल्या जातात फास्ट गॅस असेल तर. तर बघा असं मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्यात. छान अशा आपल्या शंकरपाळ्या करून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील ना तर जाता जाता चॅनलला एक लाईक नक्की करत जावा, म्हणजेच मला समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. तर खुसखुशीत कुरकुरीत अशा शंकरपाळ्या आपण खाण्यासाठी तयार केलेल्या आहेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.